नगरमधील गाडगे मळ्यात ध्यान मंदिरात उत्सव स्त्री मनाचा हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचा खास रिपोर्ट आता आपण पाहणार आहोत.
जागतिक महिला दिनानिमित्त गावडे मळा इथल्या ध्यान मंदिरात उत्सव स्त्री मनाचा हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी महापालिका सफाई कामगार, घरगुती धुनी भांडी करणाऱ्या कचरा सेवक महिलांचा साड्या देऊन सत्कार करण्यात आला. सत्काराच्या आणि सन्मानाच्या खऱ्या हक्कदार सफाई कामगार आहेत. त्यांच्यामुळेच आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं. आपल्या परिसराची दररोज स्वच्छता आणि सफाई केल्यामुळं आपण निरोगी जीवन जगू शकतो. म्हणून अशा कामगार भगिनींचा सत्कार करून महिला दिन साजरा करण्याचं समाधान मिळतंय, अशा भावना मान्यवरांनी यावेळी व्यक्त केल्या.
हे खूप भूषणावं गोष्ट आहे. म्हणजे मी सहावीचं पुस्तक जर कोणी वाचलं असेल तर एका मुलीला असं खूप लाज वाटते की तुझी आई काय करते, तुझी आई काय करते. इंग्लिशचं मला वाटतं टेक्स्टबुक असेल तर त्याच्यात आहे. तर दुसरी मुलगी सेम तशीच असते, त्याच बाईची दुसरी मुलगी, ती काहीच बोलत नाही. आणि मग ती पहिली मुलगी सांगते की माझी आई म्हणे सगळं कचरा साफ करण्याचं काम करते. तर त्या जे अब्राहम लिंकन तिथं आले होते त्यांनी त्या खरं बोलणाऱ्या मुलीचा सत्कार केला तिच्या आईसोबत. म्हणजे कुठलंच काम हे कमी अधिक नसतं आणि ते काम महिला जास्त चांगलं करतात. म्हणून महिला दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
या मॅडम आम्हाला धुनी धुनीत आल्या तिकडं आमच्या.
हाजरीभर आणि आम्हाला बोलवून घेतलं. खूप धन्यवाद.
ज्या महिलांना घरातून बाहेर पडता येत नव्हतं अशा महिलांसाठी यावेळी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये महिलांसाठी dance show, fashion show, ramp walk, perfect matching, उखाणे आदी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या.
घातला मी साज, महेश रावांचं नाव घेते महिला दिनाच्या दिवशी मी आज.
मी ज्योती भंडारे. नावा नावाचे काय मिशात, घड्याळ बोटाच्या खिशात, घड्याळ ठेवण्याची खुबी, चंद्रकांतांची हृदयात मूर्ती उभी. खिशात घड्याळ बोटाच्या खिशात, घड्याळ ठेवण्याची खुबी, चंद्रकांतांची मूर्ती हृदयात उभी.
मला तर बाई हौसच भारी. एकदा माझी शेजारीन आली घरी, अहो एकदा माझी शेजारीन आली घरी आणि म्हणते कशी, तुझी ही सरी दिसत नाही खरी, ती तर बाई माझ्यावर जळतेच भारी.
दसरा संतोषजींचं नाव घ्यायला माझा चेहरा हसला.
बसलेली लक्ष्मी, सिंहावर बसलेली सरस्वती, राम माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
लावीत होते कुंकू त्यात पडला मोती, लावीत होते कुंकू त्यात पडला मोती, विनयरावांसारखे पती लाभले भाग्य किती मानू माझे.
राव कोहिनूर यांचं नाव घेताच येतो माझ्या चेहऱ्यावर नूर. नाव घ्या नाव घ्या सगळ्यांचाच आग्रह असतो, प्रश्न फक्त उखाण्याचा असतो.
भारतीय संस्कृतीला नाही कशाची जोडी, श्रीकृष्णाच्या लीलामध्ये राधा झाली वेडी, विष्णुपंतांच्या सेवेला लक्ष्मी आहे बापडी. आजच्या महिला दिनाच्या दिवशी सर्व सख्यांची गाडी आणि दत्तात्रयांचे नाव घेते, त्यांच्या सहवासाची अवीट आहे गोडी.
झुंझुन जुन्यात बसले विण्यात, काळी चोळी अंगात गुलाल भांगात, जायफळ मुठीत लवंगा मुठीत, घ्या किल्ल्या उघडा खोल्या, खोल्यात होते हंडे मांडे, हंड्यावर होती परात, परातीत होता भात, भातावर होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा. तिथून आणल्या दमडीच्या कवडी, उरलं सुरलं शिक्यावर ठेवलं, शिकत उठलं मडकं फुटलं, ओघळ गेला परसदारा, ओघळ गेला परसदारा, परसदाराचा पैका, नाव कोण घेती नाव कोण घेती नाव कोण घेती ऐका, नाव कोण घेती नेक, बाळासाहेबांची लेक, नाव कोण घेती गही, महेशरावांची बहीण, नाव कोण घेती हौशी, रियांशरावांची मावशी, नाव कोण घेती गवळण, युवराज पाटलांची मावळण, नाव कोण घेती तानी, आबा पाटलांची पुतणी, नाव कोण घेती काशी, सुदामरावांची भाची, नाव कोण घेती केवणी, आशुतोषरावांची मेवणी. अहो नाव घेता घेता, अहो नाव घेता घेता ओसरी आलं ऊन, बारसकर पाटलांची सून, नाव कोण घेती ताणी, नितीनरावांची राणी.
सासू माझी मायाळू, नणंद माझी हौशी, प्रकाशरावांचं नाव घेते वुमन्स डे सेलिब्रेशनच्या दिवशी.
प्रिया ओगले यांनी या स्पर्धांचं परीक्षण केलं. स्पर्धेतील विजेत्या महिलांना यावेळी बक्षिसं देण्यात आली. महिलांना हा दिवस आपला वाढदिवस साजरा करत आहोत असंच वाटलं. मीना चव्हाण यांनी यावेळी उपस्थितांशी संवाद साधला.
मीना शिवाजी चव्हाण. माझ्या परिवाराच्या वतीने आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज हे ताईंनी जो कार्यक्रम ठेवला त्या कार्यक्रमानिमित्त सर्व महिला एकत्रित आल्या आणि जास्तीत जास्त कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. त्यानिमित्ताने महिलांना एक एन्जॉय करायला मिळाला बाहेर. महिलांना आज जागतिक दिन नसून एक वाढदिवस असल्यासारखाच वाटू लागलाय आज दिवसभर. आज आम्ही ह्या कार्यक्रमातून त्या कार्यक्रमात आज दिवसभर असंच चालू आहे. त्याच्यामुळं आज आम्हाला एक वाढदिवस असल्यासारखाच वाटला महिलांचा.
किती मोठी गोष्ट आहे ना ही, आपण असं डेली आयुष्यात नाही करू शकत. किंवा जे मोठे मोठे प्रोफेशनल कार्यक्रम असतात तिथे त्याच लोकांना ट्रेनिंग दिलं जातं, असं चाला, पुस्तकं डोक्यावर घ्या, पाय एक असाच एक असाच. मग ते त्यांचं एवढं शिकवून त्यांनी स्टेजवर करणं फार मोठी गोष्ट नाही आहे. पण तुम्ही तुमच्या आतून, तुमच्या प्रेरणेने, तुमचा ताण विरहित होऊन आणि एक मजा म्हणून तुम्ही इथे येऊन हे जे काही केलं ना, ते खूप छान वाटलं बघायला.
जागतिक स्तरावरील महिला एकत्र झाल्या आणि जागतिक स्तरावरील महिलांनी 8 मार्च या दिवशी जागतिक महिला दिन करायचा ठरवायचा असं घोषित केलं. आणि आपल्या भारतामध्ये मुंबईमध्ये 1943 पासून हा महिला दिन सुरू झाला. असं या महिला दिनाची म्हणजे छोटीशी गोष्टच म्हणू आपण.
स्त्री म्हणून आपण काय करू शकतो, आपल्या मर्यादा काय आहे आणि कशा कशामध्ये आपण उतुंग भरारी घेऊ शकतो. आपल्यामध्ये निश्चितच ते बळ आहे, ते पंख आहे, फक्त फडफडायचे, ते पंख शांत बसलेले, त्यांच्यामध्ये बळ भरायचे आणि आपल्या मुलांमध्ये देखील तो आत्मविश्वास निर्माण करायचा आहे.
प्रत्येकीने आपले अनुभव कथन केले. यातून महिलांचा आत्मविश्वास वाढला आणि अभिव्यक्त होण्याची त्यांची भीती दूर होत असल्याचं मीना चव्हाण यांनी सांगितलं. जीवन आनंदी राहून जगत राहणं हे रविशंकरजी यांनी सांगितले. त्यांच्या विचारावरच आम्ही सर्व महिला मार्गक्रमण करत आहोत असं डॉक्टर सीमा ढोकणे म्हणाल्या.
जय गुरुदेव. मी डॉक्टर सीमा ढोकणे. आपणा सर्वांचं महिला दिनानिमित्त स्वागत आणि सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. त्याचबरोबर आज आर्ट ऑफ लिव्हिंग ध्यान मंदिर गावडेमळा या ठिकाणी आम्ही अतिशय उत्साहाचा कार्यक्रम सादर केलेला आहे, उत्सव स्त्री मनाचा. ज्या महिलांना घरातून बाहेर पडता येत नव्हतं अशा महिलांसाठी आपण वेगवेगळे उपक्रम यामध्ये राबवले. डान्स स्पर्धा, नंतर आपण 1 मिनिट गेम घेतलेला आहे, त्याच्यामध्ये रॅम्प वॉक करून घेतलेला आहे. वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केल्यामुळे आज महिलांना खूप आनंद निर्माण झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण या उपक्रमामध्ये अशी केलेली आहे की ज्या रोज आपले रस्ते झाडतात त्यांचा कोणीच सत्कार करत नाही आणि त्यांचा आपण या ठिकाणी 5 जणींचा सत्कार इथे साड्या देऊन केलेला आहे. स्वाती दिदी, सायली दिदी, अर्चना दिदी, वर्षा दिदी, जयश्री दिदी आणि मृणालताई कणोरे या सर्व कमिटी मेंबरचे खूप खूप आभार, कारण या सर्वांच्यामुळे आज हा उपक्रम खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत गेला, स्प्रेड झाला आणि या प्रभागातील 1 आणि 2 प्रभागातील विशेष म्हणजे केडगाववरून पण महिला आपल्यापर्यंत आली आणि MIDCतून महिला आपल्यापर्यंत येऊन तिने सहभाग घेतला आणि स्वतःचा जो आनंद आहे तो द्विगुणित केला आणि या ठिकाणी जवळजवळ 150 ते 200 बायकांनी हजेरी लावली आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर मला सर्वांना विनंती करायची आहे की अशाच प्रकारचे उपक्रम आपण या महिला दिनाच्या निमित्ताने वेगवेगळ्या भागामध्ये साजरे करावेत आणि सर्व महिलांना यामध्ये सहभागी करून आपण त्यांना या नात्यामध्ये जोडून घ्यावं, प्रेमाच्या नात्यामध्ये.
यावेळी प्रभागाच्या नगरसेविका दीपाली बारसकर, मीना चव्हाण, अनिता काळे, अर्चना दौंड, वर्षा वडगुजर, सायली चत्तर, स्वाती विलायते, डॉक्टर सीमा ढोकणे आदी महिला उपस्थित होत्या. Bureau report, metro news, Ahmednagar.